रोकडाने विषय वय घ्या ते.
तो बैल नाही, तो बैल नाही.
हो, तू असे तू नको पलटू वय येणार नाही, काय बी नको चावी तू. तू नको काय बी चावी वय. तू येणार नाही, काय बी नको चावी वय. सांगा येते.
43.
नाही हो गडी हा अशी काय बी आहे का ना तुम्ही मग.
मित्रांनो, व्यवहार आता एकदम रोकडामध्ये होतोय.
आम्ही दलाल ना वय ना, काय येणार नाही चावी राहणार तू रे. तू दलालला चावी राहू ना ते.
मित्रांनो, व्यवहार जमायसारखा आहे, तोड्यावर 1000 रुपये.
नाही 43 बरोबर आहे. आता तू काय रोकडाने विषय आहे, रोकडाना विषय.
काम त्यांचा बैल त्या पण
हा वय 43 मार नाही.
जाऊ दे, जाऊ दे, नको मारू, तो नाही मान रहा, जाऊ दे.
43.
लय पैसा दे बाकी.
दीर्घ माते.
हा मग बेना पक्का तिने बांधतेस ना तू जाय एक तास मध्ये मला.
इकडे बी जोडी बघू शकता. हो, दाताला वगैरे कशी रे दादा? 4-4 आहे का? 4-4, 1-6 1-4 का? कामाला वगैरे चालू आहे दादा? किंमत काय सांगायला यांची? 80,000. होण ना थोडे पुढे होण ना. मित्रांनो, जोडी बघू शकता, एकच नंबर जोडी, एकदम रूपवान जोडी आहे. पण तुम्हाला आता मी 8 ऑक्टोंबरचा धुळे बैल बाजार दाखवतो. बाजारात बऱ्याचशा तुम्हाला गावरानी खिल्लारे बैल बघायला भेटतील. इकडे इतर जोड्यांचे व्यवहार चालू आहे, तुम्हाला ते बी दाखवतो मी. इकडे व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता. नमस्कार काका. काका, काही किती जाते दाताला, कशी ते?
6-6 दात.
6-6 दात आहे का? मित्रांनो, हे बी 6-6 दात तुम्ही बघू शकता. एकच नंबर जोडी आहे. पण 6-6 दात आहे का? कामाला वगैरे चालू आहे का? सगळं चालू आहे का? तुम्हाला इथं मित्रांनो खिल्लारी बसून तर गावरानी मावळ्यापर्यंत बैल बघायला भेटेल. बाजारात थोडा लेट झाला मालेगाव येताना. तुम्हाला मी पूर्ण आजचे जे गाय उरलेल्या जोड्या आहेत त्या दाखवतोय. काय सांगायला किंमत काका याची?
80,000.
80,000 का? तर मित्रांनो बघू शकता, सांगायला 80, व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होऊनच जाणार. तिकडे एकीचा व्यवहार चालूच आहे जोडीचा, तुम्हाला तो पण दाखवतो मी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुम्हाला सगळ्यात जास्त गावरानी दांडे बघायला भेटतील धुळे बाजारामध्ये. बाजारात बघू शकता एक. नमस्कार भैया, काय सांगितलं काका यांची किंमत भैया?
नमस्कार दादा. यांची 55,000 रुपये सांगतोस.
55,000 सांगतोय,
हो, कम जास्त तुमच्या चॅनलतर्फे आले तर कम जास्त करून घेऊ.
करून देशाल का?
हो.
तुमचा नाव नंबर द्या ना एक वेळेस भैया.
माझं नाव भैया आहे.
नंबर
हां, मी काम तरी असं आहे 8080023356.
3356. आणि बाजूच्या लाल जोडीचे 45,000 रुपये.
लाल जोडीचे 45,000 रुपये.
मित्रांनो, तुम्हाला दोघं खांदे चालू आहे का दोघं?
दोघं खाणे दोघं बैल चालू. हो, दोघांचं दोघं
मित्रांनो, तुम्हाला गावरानी बैल सगळ्यात जास्त बघायला भेटतात धुळे मार्केटामध्ये. बैलगाडी वगैरेला सगळं, लोखंडा वगैरेला सर्व गॅरंटी का?
वगैरे सगळे कामाची गॅरंटी, सगळी कामाची गॅरंटी आपल्याकडे.
मित्रांनो, बहुडा गॅरंटी घेताय. तुम्ही धुळे परिसरातील असाल, बैल आकलून पैसे द्यायचे.
पहिले आखलून पैसे द्यायचे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी पूर्ण इथल्या आजच्या पूर्ण हे किसकी
ही एक जोडी आहे, ही एक जोडी आहे, ही एक जोडी आहे आपली.
तिचे काय सांगितले याचे?
385,000 रुपये सांगतोय.
85,000. मित्रांनो, ताकदीला वगैरे एक नंबर बघू शकता मित्रांनो, 85,000 सांगायला आहे त्यांचे.
ती एक जोडी आहे.
नमस्कार भैया. भाऊ, दाताला वगैरे कसे होते ते?
दाताला पूर्ण आहे.
पूर्ण झाले का?
दाताला वगैरे बघू शकता मित्रांनो. 45,000 भाऊचा नंबर वगैरे दिलेलाच आहे तुम्हाला. हो हो भाऊ, आपला नाव आणि नंबर सांग ना एक वेळेस.
नाव देवी सिंग चिंगीर असे.
हा, व्यापारी ना भाऊ?
व्यापारी.
हा भाऊ, नंबर दे ना एक वेळेस तुझा नंबर.
9529891992.
1992. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पुढं एकच नंबर सांगायला पण दातीला वगैरे जोडी बघू शकता तुम्ही. तर मी धुळे इथेच धुळे बाजारातल्या दावणी पण दाखवतो तुम्हाला आणि जोड्या पण दाखवतो. राम मंडळी, त्या ग्रेट बफेलो यूट्यूब चॅनलवर तुमचं आधीच स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आजचा 8 ऑक्टोंबरचा धुळे बैल बाजार दाखवतो. बाजारात थोडा लेट झाला आज मालेगाव आला येत असतानामुळे, पण तुम्हाला बाजारातील मी पूर्ण गावरानी बैल बाजार दाखवतो. धुळे बाजार बघू शकता तुम्ही. बराचसा इथं तुम्हाला सगळ्यात जास्त खिल्ला गावरानी बैल बघायला भेटेल. इथं जे काही बैलगाडी वगैरे आज तारीखला चालू आहे, जे काही ऊसतोडीचे व्यापारी ते त्यांना त्यांच्यासाठी ज्या जोड्या लागतात ते तुम्हाला एकदम उत्तम किमतीमध्ये त्या जोड्या भेटतील धुळे बाजारामध्ये. बाजार बघू शकता बराचसा भरलेला आहे. थोडा लेट असल्यामुळे बाजार थोडा आवरता आहे, पण बाजारात ज्या काही जोड्या होत्या तुम्हाला ते दाखवतो मी. या जोडीची आपण किंमत जाणूनच घेऊ. नमस्कार काका.
नमस्कार.
का काय सांगितलं यांची? काय सांगितले?
90,000.
90,000. कामाला वगैरे चालू आहे सर्व?
सर्व गॅरंटी.
हो का? मित्रांनो, सांगायला 90 व्यवहारा बसला तर कमी जास्त होऊन जाणार. जोडी बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. तुम्हाला बा तुम्ही इकडं बघू शकता, यांच्याकडे इकडं सगळ्यात जास्त गावरान जोड्या बघायला भेटेल तुम्हाला. मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, गावरान मावळेच आहे. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
काय सांगितलं भाऊ यांची किंमत?
पण जोडीचे का 55,000.
55,000 का?
हो.
कामाला वगैरे चालू आहे का दादा सर्व?
सगळे कामाला चालू आहे.
हा का? मित्रांनो, धुळे बाजारातील आहे दोन 8 ऑक्टोंबरचा धुळे बैल बाजार दाखवतो. पूर्ण बाजार शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. बाजारातील पूर्ण तुम्हाला दावणीवर दाखवतोय, बघू शकता तुम्ही. दादा, दाताला वगैरे कसे होते? दाताला कसे होते? पूर्ण झाले का? मित्रांनो, नाताला थोडा कच्चा आहे तो, बघू शकता तुम्ही. असे दाखवून दिले ते. दोघी जोड्या तुम्ही बघू शकता, एकच नंबर हायटेड आहे. जोडी बी एकदम भारी दोघं या. अंगावर थोडं तुटलेलं आहे, पण कामाला वगैरे एकच नंबर आहे दोघं. आपण त्यांचे मित्रांनो आत्ताच आलेले वाटतं जोडी. जोडी बघू शकता, एकच नंबर आहे. का दाताला वगैरे कशी होती हो? करदात आहे का दोघं? मित्रांनो, करदातच आहे.
एकच नंबर खिल्लारी मित्रांनो. नमस्कार काका, काय सांगितलं काका जोडीचे?
नमस्कार दादा. जोडीचे 95,000.
95,000. दाताला वगैरे कशी होती काका ती? करतात होती का? कामाला वगैरे चालू आहे? सर्व सर्व कामाला चालू आहे का?
सर्व कामाला चालू. मार्क्या बसेल सर्व बोललेलं आहे.
सर्व बोली राहील का? तुमचं नाव आणि नंबर एक वेळ सांगा ना काका.
महेंद्र दुर्योधन पाटील दंडाने.
हां, नंबर?
8207 172610.
8207 172610. तर मित्रांनो बघू शकता, व्यापारी आहे धुळ्याचे, एकच नंबर आहे मित्रांनो. जोडी त्यांच्याकडे येत राहतात, इतर जोड्या पण खिल्लारी जोडी दाताला वगैरे त्यांची किमती वगैरे घ्या थोडी बाहेर घ्या. मित्रांनो जोडी बघू शकता, एकच नंबर आहे. तुम्हाला नाव नंबर दिला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा, धुळे मार्केटातील आहे.
18 जण देस का मग?
मित्रांनो सिंगल पावतीचा व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता.
शेवट काय कसं थांब रे भाऊ, थांब रे. ले 18.5 जण ले. जा रोकडा पैसा आहे जा पैसा रोख शेत दे रे धरणार रे.
मित्रांनो जोडीचा व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता, एकच नंबर जोडी आहे. पण मला इतर जोड्या बी दाखवतो मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालूच आहे. दाताला वगैरे कसं होतं काका? दोघं दोन दोन हात होते. कामाला वगैरे काका चालू आहे का? तर मित्रांनो मी तुम्हाला 8 ऑक्टोंबरचा धुळे बैल बाजार दाखवतो. मग बघू शकता धुळ्यात बैल बाजार, बाजारात बी बरीचशी गर्दी राहते. एकच नंबर तुम्हाला खान तर मावळ्या वगैरे बैल बघायला भेटतील, गावरानी पण बघायला भेटतील. तुम्हाला मी इतर जोड्या बी दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं आधी स्वागत आहे. मित्रांनो मी तुम्हाला आजचा धुळे बैल बाजार दाखवतो. बाजार बघू शकता, थोडा मंदीचाच वाटतो बाजार. अजून बी बऱ्याचशा जोड्या उरल्या, थोडा लेट झालं मी मालेगावहून येताना, तर तरी तुम्हाला काही व्यवहार दाखवतो, काही बाजारातल्या आलेल्या जोड्या पण दाखवाल. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्यवहार चालूच आहे, तुम्ही बघू शकता. मित्रांनो तुम्ही लाल गावरानी बघू शकता, एकच नंबर आहे.
अरे समजा कामले चालती, समजा कामले शेतच ते नवा बैल शेतच. बैल एक नंबर त्याला शिंगडा साळीस कोणती काढ ना.
मित्रांनो गोरेच येते, त्यांचा व्यवहार चालूच आहे इकडे, तुम्ही बघू शकता.
दाते दाखड रे बोरे.
नातले कच्चा आहे.
समजा कामले चालू शे दादा. अरे शेतकरी आणि राहू दे नामले पेन राहू दे, पण दात ते दाखड तू.
काय कोण आहे नाही हो, काही वांदा नाही. पण एक मिनिट तरी लोखंड्या झोपी भाऊ त्या काय गाडा काय देख भाऊ, कोरा कणकणा देख काही नाही.
हा, दाखड कोरा खड बैल शेतात. अरे काहीच वांदा नाही दादा, तेच नाही रे.
काही देखल्या मोक्या चोके.
आई ना येणार दाखड, येणार दाखड.
एक मिनिट हा.
हो.
लात कच्चा आहे.
काही होणार नाही त्या नावाला. याले काय होत?
तुमले तरी बांधीन का तिथून
अरे याले दाखवा ना.
नातल्या कच्चं आहे रान.
दाखवा.
तर मित्रांनो, ते ऊसतोडीच्या मुकादमांना जे काही जोड्या लागतात त्या जोड्या तुम्हाला त्या सगळ्यात जास्त भेटतील एकदम. कितीला काका सांगायला काय किंमत आहे त्यांची? सांगायला किंमत काय?
45.
45,000. दाताला वगैरे कसे होते?
हा, अरे एकदम क्लिअर आहे.
दाता
घरचे झांडे आहेत, पण दवाखान्याला पैसे लागते म्हणून देतोय. बाकी काही नाही. कुठला आहे?
दाताला वगैरे किती आहे म्हटलं?
कडदात करतोय.
करदात आहे का? तर मित्रांनो, करदातच आहे. तुम्ही दाताला वगैरे बघू शकता. इकडे व्यवहार चालूच आहे अजून. या दोन लालचा बी तुम्ही बघू शकता. मित्रांनो, लाल आणि तुम्हाला तर गावरानी बच्चे सगळ्यात जास्त बघायला भेटतील. मित्रांनो, देऊन टाकलेले आहे, तुम्ही बघू शकता. हो, दाताला वगैरे कसे होते रे ते? दाताला वगैरे कसे होते काका ते?
अरे वापर चिन्ह नाव का
भाऊ पाठवरी ना गोऱ्या बांधली दिसते.